भांडुप येथे मनसेचे मोहन चरण यांच्यातर्फे सुद्धा दहीहंडी उभारण्यात आलेली आहे आणि अगदी सकाळपासूनच मुंबईतील नामवंत गोविंदा पथकांनी दहीहंडी फोडण्यासाठी यायला सुरुवात केली आहे. यामध्ये शिवनेरी मंडळ, जय जवान गोविंदा पथक आणि आर्यन पथक किंवा इतर अनेक पथकं दाखल होताना पाहायला मिळत आहेत. यावेळी शिवनेरी मंडळानं आठ थरांची यशस्वी सलामी दिली आणि त्यानंतर जय जवान पथकातर्फे सुद्धा नऊ थरांचा प्रयत्न करण्यात आला. एकूणच वर्षभर गोविंदा पथकं ह्या आपल्या आवडत्या उत्सवाची वाट पाहत असतात, त्यामुळे कमालीचा उत्साह गोविंदा पथकांमध्ये पाहायला मिळतोय. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.